नमस्कार मित्रांनो, आज चाललोय आम्ही रानामध्ये, कारण की रानात उडीद लावल्यापासून अजून रानात गेलोच नाही. आता कडी कोंड लावून घेतो मी इथं. ए, उरकलं का मम्मी? कुठे गेली स्वीटे? काय करते आपटा आपटी? हा हा, उरकलं का? चला जाऊया रानामध्ये, बघूया उडीद कसा आलाय. जर गवत जर आला असलं तर रानातनं गवत काढून घ्यायला लागेल. गाडी चावी कुठे आहे ग? सोप्या हेच आहे. चला, मम्मी कुठे गेली? मम्मी चल बरं, ते बघूया कसं आहे आधी गवत कसं आलाय उडीद हे बघू. आणि लय जर गवत झालं तर गवत काढून घेऊ, आहे की ना? ए चल ना, रानात जायचंय पप्या. सुटे रा हा कार्प फिरप घ्या काहीतरी. नाही हो, तुझा मोबाईल तिथंच आहे. चल, काय खुरप्या घेते काय? बरं बरं घे. चला, आमचा उडीद कसा आलाय तुम्हाला दाखवतो नक्की. गवत आला तर गवत काढून घेतो मस्तपैकी. ते काय कुराट फिराट किती काय मग खायचं टणटण काय काय तर काशा तोडायला मग घेते काय पण हाते घे की मग टणटण बी असलं तर तोडा येईन, आहे की नाही? तिकडला दरवाजा लावून ये मग तो तिकडे पलीकडचे लावला का? म्हणते तर आलोय आम्ही रानात मस्तपैकी. इकडे उडीद उगवलाय, रामचा बी रानात उगवलाय. काय उगवलाच आहे की हो? ठीक आहे, बारीक बारीक हे काय दिसत नाही. उगवलाय की. हा हो, गवत तर किती झालंय रे मध्ये बघ, गवत किती झालंय मम्मी, लय बेकार गवत झालंय. खाली बघ, तुडवचीन. खाली बघ, खाली बघून चाल. गवत तिकडं लावलंय, तिकडं बी उगवलं असेल तिकडल्या रानात. हा मग काय पलीकडे रानात उगवलं असेल की. कुठं तर बुचका आला एका येत, कुठं आलाय, कुठं दिसतंय तुला?
भारी उगवला तर एकदा ते ट्रॅक्टर बारका होता.
हाय उगवलाय किती
उगवला.
कळतं का तुला उडीत कुठं आहे काय कळतंय?
लय पाताळ उगवला यार, गेल्या वर्षी लय दाट होता.
पाऊसच नाही की ह्या वर्षाला. काय इकडल्या रानात उगवलाय चांगला. हा
पण पाऊस पाहिजे ना त्याला उगवायला.
काय म्हणते?
जेवढा वलीच आहे तेवढा
इकडं सगळं तिकडं बी उगवलाय तो, तिकडल्या बी रानात उगवून टाकलाय इथं तिथं. हा होय, आता हे सगळं गवत काढायला लागतंय मला वाटतंय. कुठं इथं म्हणून आलंय होय. इथं काय पुचका आहे, पुचकाच आलाय हो. हा मम्मी, पुंचकाच आलाय इथं तर.
तिथं मागं पुढे ट्रॅक्टर झाला असतं.
हा, बी सगळे एका जागेवर पडलं काय? फोन ठेव की, रानात आली तर फोनच बोलते, ठेव.
बरं थांब, तुला थोड्या वेळानं करते उडीचा व्हिडिओ कॉल.
परत व्हिडिओ कॉल करून दाखव मला. ते कोयता मी काय करतो, साईडच्या टणटणी हे कोयत्याने तोडतो.
मग तेवढं तोडलं मग शाप दिसायला लागलं चांगलं.
तिकडली साईड सगळी तोडली ना त्या दिवशी.
तेवढं तोडलं तोडलं
त्या दिवशी सगळी साईड तोडली मी तिकडली, माहिती आहे का?
पोळ्या करत
हा, आलं की दणका लावला होता मी. गवत काढायला लागतंय बाबा, गवत काढून घ्यायला लागेल.
काढावं पाऊस असतो ना उभा, एवढं तर उगवलं.
काय फक्त एवढं
इथलं तर मधला पट्टा काहीच उगवलं नाही, ते उगवून घ्यायला लागेल.
पाणी पाऊस नाही झाला.
करवंच्या आल्या, करवंच्याचा वेल आहे कुठे? करवंच्याचा वेल आलाय का बरं?
हो, कमी लागले पण
हायचं की त्याला.
करवंच्या लागलेत की? हा हो, ते काय लागलेत हो, ते करवंचे दिसते.
कडवण
चला मम्मी, काय करते तुझं?
हं.
गवत काढते का? करवंच्याचं वेल लय ठिकाणी आलं तर तिथं बी आलाय वेल.
तिथं बी आहे का?
ठीक आहे, तिथं बी वेल आलंय.
न्यायचं काय घरी? नेऊ की.
हा बाई,
बारीक.
बारीक बारीक येलच आले. मला असं उडीद असं कोतडल्यावर का दाखवतोय? हा, असं का दिसतंय?
हा, पान असते ते तशीच आहे.
होय, पान अशी कशी बरं? पान असं कसं जावं? हे तर ही साईड बरी आली इकडली, तिकडली साईड चांगली आली तिकडली. हे बी कडवंचेच आहे. हा,
ते एवढं पटत नाही.
एवढा इकडलाच
इथंच मी तर लय ढनाळ काय.
इथं होय. ही साईड पलीकडली साईड चांगली आली, ही साईड काहीच नाही. खालची साईड बी बघायला लागेल, खालच्या गाठ कशी आली. हा,
पाऊस नाही ना कसा.
बस आहे ना, आलो आपण. गवत तिथलं काढायच लागतंय, ते गवत लय झालंय ती.
म्हणून तर येणार करतो.
कोयता आणला का?
आणलं.
दे बरं. ही साईडचे फोटो हाणतो. बारीक टणटणे हे ते धार घ्यायला जर का धार लावतोय. हा, खरं
खराम खराम धार लावतात आता हे. त्याला पाणी लागतं ना धार करायला.
आता लागलो बघा आम्ही कामाला. मम्मी काढते इकडं गवत आणि त्यांनी पण बघा ही रानाच्या कडचं काढतात बघा मोठमोठी झाडं. तर चला इथं एवढंच चाललं बघा गवत, ते काढून घेतो आम्ही आता. इळान खुरपं आणलंय त्यासाठीच. असा उडीद आहे बघा मस्त पैकी.
आमची मम्मी तिकडे बसली खुरपत, मी इकडं जा आपली काय म्हणतात ताशा ताकते हे असलेलं तोडत बसलोय. आणि बघा आपली मस्तपैकी खेळत बसली. येतं का तुला रानातली कामं
मग काय
अशी का? अशी येतात का? आणि का बसून करायचं म्हणून करते. हे आपलं आज ऊन बी नाही लय, सावलीच आहे, आहे का नाही? हां, टाक डोळ्यात, टाक डोळ्यात, माझ्या डोळ्यात चाललंय सगळं. ऊन येतंय, वारं येतंय. इथलं गवत थोडं काढून घ्यायला लागा ना. मस्त तुम्ही इकडं करत आहो. मम्मी होतंय का आज, का उद्या यायला लागतंय अजून?
टाका टाका गवत टाका.
कुठं टाकू मम्मी?
बांधावर टाकायचं असतं, मी जाळायला होईल.
दे इकडं ते पण.
हा का ह्यांनी आता गवत टाकते, तर मी इथं काढून ठेवलेलं. असलं हिरवं काय निघत नाही, त्यामुळं जी पांढरं पांढरं आहे ना तेच काढतोय. ऊन झालंय लय.
इथं टाकू इकडं बांधा.
टाका बांधा. आले आले ऊन नव्हतं, आता लय ऊन झालंय.
ऊन लागायला लागले.
ऊन लागायला लागले बघा. आमची हालत घाम घाम झालाय. एवढं काढायचंय बघा, एवढ्याच जागेत आहे फक्त गवत. काय करता?
काय गवत काढतो गेला सुकं गवत.
काय तुम्ही आपल्या कोणी काढलेलं गवत
हे असं काढायचं आता. हे गवत असं काढायचं इथलं.
हात बघ कसं काय पद्धत आहे नवीन.
मित्रांनो पाऊस आला बाबा जोरात आणि इकडे आमचं काय खुरपायचं टुरपायचं. हे इकडं काहीतरी बसल्या बसल्या करते, इकडं मम्मी करते प्रॉपर काम.
बसल्या बसल्या काय करते बघा बरं बघा.
ए काढलंय की त्यांनी तो.
तेव्हा तिथे एक का इथे
काढलंय माझ्या बायकून काढलंय बाबा.
मग
हे काय इकडली मी झाडं काढली. हा इथं जरा साफसफाई केली आणि पाऊस नेमका चालू झाला कामाच्या टायमाला.
बरं झालं.
वाढला की हो मम्मी, वाढलाय पाऊस तो. ए अरे वाढलाय, चला घरी.
ए पिशीत मोबाईल येतो.
मग मोबाईल घे जा. अरे लय वाढलाय हो.
ते उचला काय का की उचलून टाका की बाहेर.
दर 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 उचलून टाकतो.
उचलून टाक की ठीक आहे.
जर पाऊस लय आलाय पाऊस.
नीट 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 सगळं उचला.
सगळं उचललंय की.
अग ग ग ग पाऊस आला ग ग ग. हो का, हो का, कसं सांडव जात बघा बरं. बघा की बघा तिथं ठेवलं कसं. लय मोठा पाऊस आलाय बघा. आणि इथं सगळीकडे केळीच आहे बघा, ही केळीच आहे. हो, इकडं खाली बी केळीच आहे, इकडं पण उडीद आहे.
एक तर आम्ही घरनं निघलो
<laughs> कवाच्या काय निघालोय आम्ही घरनं.
रात्री 9 निघालो. अजून काय आम्हाला काम
हे काय काम करून देणार. आता जोरात आलाय बघा.
चला हे जाऊया पटक्यास घरी.
वाव, मातीचा वास
तर तिथं लिंबा खाली चला.
लय जोरात.
तिकडे नाही, घरी जाऊ.
<laughs> ऐका की नाही, अयो लय जोरात आलं.
अरे नाही, लय पाऊस चालू झाला हो.
धरा धरा मोबाईल धरा की.
पाऊस काय थांबू देणार, पळ पळ. ए चल लवकर, लयच मोठा पाऊस आला रे बेकार. हो
इकडे राहू दे की.
राहू दे चल. आलंय मित्रांनो पाऊस आला, नेमकं काम करायचं आहे मला. आम्ही कधी इथं मोर्तावर निघालो होतो आणि नेमका पाऊस चालू झाला. ए तिकडे इचू काटा बघ झाली हो ओली चिक जमीन झाली. मम्मी तिकडे कोणीकडे चालली?
बघायचं तिकडे घरी.
भारी वाटतंय पावसात भिजायला,
हा, नको, इकडे या.
भिजाय भारी वाटतंय.
इकडे या.
हा
इकडे या.
अरे लय जर अजून जोरात शिपका आला तर निघायची पंचायत होईल. कुठे गेली मम्मी?
उलटं काय इकडून आलं.
चला जाऊ घरी मग पटकेस आपण.